सर्व सेवेकरांच्या तर्फे, रोहित तर्फे, सगळ्यांच्या तर्फे काकांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आता थोडंसंच बोलतो. काकांच्या विषयी बोलायचं म्हटलं तर शब्द कमीच आहे. आता नात्यानं जरी काका असलं तर वडिलापेक्षा कमी नाही, वडीलच म्हणलं पाहिजे. जसं महाराजांनी आपल्याला काकांच्या रूपात एक कल्पवृक्ष दिलाय म्हणायला काय हरकत नाही. आणि तो कल्पवृक्ष असा आहे की छाया पण देतोय आणि माया पण देतोय. त्यामुळे त्या कल्पवृक्षाखाली आपण सगळ्यांनी पूर्णपणे एकत्र राहिलं पाहिजे, निश्चयानं राहिलं पाहिजे. बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, आता सांगायला शब्द कमी आहेत. मी मगाशीच म्हटलं तर अध्यात्माची पहिली पायरी ज्यावेळी रचली गेली त्यावेळी असंख्य परीक्षा महाराजांनी बघितलेल्या आहेत. खडतर त्रास सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर असंख्य गोष्टीला सामोरं जावं लागलं. पण एक गोष्ट निश्चयानं की बघायला मिळाली की महाराजांच्या दृढता, निश्चयता कधीही डळमळीत काकांची झाली नाही, कोणाचीच झाली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज अध्यात्माचा पाया असताना काही लोकांनी आम्हाला खुळ्यात काढलं, म्हणजे खुळे. आणि आज तुम्ही वस्तुस्थिती बघता की आज जग खुळा इथं. ही सगळ्यात मोठी ताकद आहे. महाराजांचा प्रबळ आशीर्वाद असाच काकांच्यावर राहावा महाराजांच्या करतो, जास्त काय बोलत नाही. आणि दुसरी गोष्ट, आज एक असा एक व्हिडिओ तयार केला आहे की ते व्हिडिओ जे मागचा इतिहास आहे त्याला उजाळणी देणार आहे. थोडक्यात जसं जगतवंदे जसं चरित्र महाराजांच्यावर आहे तसंच थोडासा काकांच्यावर राहुलच्या माध्यमातून व्हिडिओ राहुलच्या बुद्धीने केलेला आहे. त्यामुळे तो व्हिडिओ सुद्धा सगळ्यांनी बघायचा आहे. अवधूत चिंतन श्री.
होतं त्यावेळी कोणाला समजत नसे. देवाला काय घडवायचं होतं त्यावेळी कोणालाच समजत नसावं. तुमच्या आयुष्यातील दुःख मोठी, दुःखात मोठी भर पडली होती. तुमच्या आयुष्यातील दुःखात मोठी भर पडली होती आणि 2002 सालापासून तुमची पत्नी शारदा यांना शारीरिक त्रास चालू झाला. फक्त डोकं दुखणं. खूप दवाखान्यात तुम्ही उपचार घेतला, पण रिपोर्ट मात्र नॉर्मल. सर्व दवाखाने झाले, सर्व टेस्ट झाल्या, पण आजाराचे निदान काही सापडलेच नाही. आयुष्यात दुःख किती असावं याला पण मर्यादा असावी, पण तुमच्या बाबतीत असं घडलंच नाही. तुमच्या वाट्याला फक्त त्रास आणि दुःख, बाहेरील त्रास आपणास असेल का याची जाणीवही सुद्धा आपणास नव्हती. गावातील दोन व्यक्तीच्या सांगण्यावरून आपणास त्याची जाणीव झाली. नंदुदादांच्या माध्यमातून आपणास वाईट शक्तीचा परिचय झाला, पण ती वेळ संपत आलेली होती. काही गोष्टींना उशीर झाला होता. दुःखाचा डोंगर कोसळला होता. ती रात्र दुःख घेऊन आली होती. आयुष्यात आलेल्या दुःखापेक्षा खूप मोठं दुःख नशिबी येणार होतं. ते असं दुःख की कोणीही भरून काढणार नव्हतं. वाईट शक्तीने सांगितले असं दुःख.
इधर मी दो. फक्त एक ध्येय ठेवावं लागते की जर निश्चय ठीक असेल, आत्मविश्वास असेल, खोटी गोष्ट असू दे, ती जर एकदा जर आपल्याला कळलं चुकीचं काय आणि बरोबर काय, तर ती बरोबर असेल तर त्याच्यासाठी जीव गेला तर चालेल, फक्त तिथनं मागं हटायचं नाही. एवढ्या गोष्टी आपण जीवनात ठेवल्या पाहिजे त्या. आज आम्हाला परमेश्वर प्राप्त करून तुमच्यासमोर ठेवत असताना असंख्य दुःख तुम्ही बघितलं, ह्याच्यापेक्षा बी हे किरकोळ गोष्टी ह्या झाल्यात, पण ह्याच्यात आता तुम्ही जे परिस्थितीची व्याख्या असते की जीवन चालवताना परिस्थिती आपल्याला लागते, प्रपंचात पैसा पाहिजे मान्य आहे, हे पैशात सुद्धा भगवंत परीक्षा देत असते ती. आणि ह्या परीक्षा अशा असते त्या की ह्या परीक्षा सुद्धा भगवंतानी घेतल्या. प्रत्यक्ष भगवंत असताना इतक्या अडचणी आल्या की बोलायचं काम नाही, की जीव नको वाटत होता प्रत्यक्ष महाराजांच्या समोर. पण काय काय वेळा असा प्रसंग आला की संतोषला आम्ही विचारलं, एकदा आमचा रोहित जे खरोखर आज तो देव झाला आहे, त्याच्या माध्यमातून जे भगवान भेटलं, त्यानं फक्त त्यावेळी एकदा शब्द दिलता की परिस्थिती एवढी की आपण करल ती उलटं पान, सोनं हातात धरलं तर माती व्हायला लागली. परिस्थिती अशी की शेतात किती पैसे घाला, किती करा, काही यश नाही, कुठं काय मिळ नाही, ह्या गोष्टी बी होत होत्या. आणि देव असताना असं का होतंय, प्रत्यक्ष सेवा करतोय मग असं का? का तर त्यांच्या समोर घडत होतं, पण देव परीक्षा बघत होते. आणि ही परीक्षा बघत असताना मी फक्त कधी देवाना बोललो नाही, संतोषला आम्हाला सगळं दिसतंय. अजून सुद्धा मी जे ठाम असतोय की दुनियाला भ्यायची कधीही गरज नसते, अण्णा दादा कधीही म्हणायची गरज नाही, विश्वाचा मालक आपल्या पैशाची. का तर काय गोष्टी गुप्त सगळ्या आम्हाला दिसत होत्या, ते प्रयत्न बी केलतं. आणि त्यावेळी सुद्धा महाराजांनी की अडचण काय नाही, एका दिवसात सगळं कर्ज फिटून सगळं जिथल्या तिथं करायची बी क्षमता होती, सगळं दिसत होतं, दाखवलं बी देवानी आम्हाला. कुठल्या आम्ही स्वतःहून बघायला गेलो नाही, पण भगवंतानी परीक्षा ह्या सुद्धा तुमच्या आर्थिक जीवनाच्या कशा घेतल्या ह्या लक्षात घ्या. आजपर्यंत मी या गोष्टी बोललो नव्हतो. अडचणी परिस्थिती की बाबा प्रत्येक जण कर्ज व्याजाने पैसे, आज सांगलीतलं माझा मित्र परिवार भरपूर आहे, बरीचशीच माणसं सहकार्य केलेली आहे ती व्याजानं नुसतं ह्याचं घ्यायचं, त्याचं व्याज भरायचं, त्याचं मुद्दल घ्यायचं, ह्याला फिरवायचं, फिरवा फिरवी, फक्त कुठं गालबोट लावून घेतलं नाही, हुदी काय हुई असती, त्या माणसाच तोंड बंद झालं, व्याज दिलं की संपलं. अशा पद्धतीत चालत असताना की बाबा हे फिटायचं कधी कर्ज, तर त्यावेळी रोहितला विचारलं, म्हणजे संतोषला विचारलं की बाबा किती, तर त्यावेळी ह्याला मला वाटलं की महाराजांना विचारलं असेल, तिने एक सांगितलं की ते 4 वर्ष काय 4 वर्षात होईल. आता 4 वर्ष भरभर निघून जाते ते म्हटलं, 4 वर्ष झाली, 5 वर्ष झाली तरी बी नाही. मनात एक शंका आली की देव खोटं कसं बोलते ते माणसं. तरी मी 2-3 वर्ष गेलं, जाऊ दे म्हणलं, महाराज कसं खोटं बोलते ते. पुन्हा एकदा विचारलं, म्हटलं परमेश्वर कधी खोटं, त्यांच्या शब्द म्हणजे मुखात आलेला शब्द कधी खोटा होतो, असं कसं झालं? त्यावेळी रोहितनं सांगितलं की तुम्हाला मी सांगितलं होतं, जर त्यावेळी सांगितलं असतं 5-7 वर्ष 7-8 वर्ष तर तुम्ही आत्महत्या केली असती. ही परिस्थिती होती. ती वेळ निभावून घेतली महाराजांनी. मस्त गुप्तधन दिसत होतं, ते काढायचं बी प्रयत्न चालत होतं. गावातलाच आमचा माणूस होता, त्याला बोलवून घेतलं होतं. त्यावेळी महाराजांनी सांगितलं, जे तुझ्या नशिबात नाही त्याच्या मागं लागू नको. जाग्याला लात मारली. पुन्हा कितीतरी छान चालतं की आम्हाला आवाज येतोय, तुम्ही चला, तुम्हाला काय म्हणशील ती, आम्हाला त्यात इंटरेस्ट घ्यायचा नाही का? तर परमेश्वराने एकदा सांगितलं की विषय संपलेला होता तो. आणि तिथनं पुन्हा जे महाराजांची कृपा झाली, थोडे दिवस महाराजांनी सुद्धा बघितलं की चाल ढकल करतोय का, कुठलं बदलाबदली करतोय का. 2007 पहिल्यापासून असणाऱ्या माणसांना माहीत आहे की कर्ज असून सुद्धा महाराज असताना ते अन्नछत्र आपण चालवलं होतं. कर्ज असताना लोक मला गावातली काय काय म्हणत होते की येडं झालं या, एवढी माणसं जमवतोय, घरातली माणसं कामाला लावतोय, पैसे विकून सुद्धा भागतंय का नाही. आणि हे चालवणं एवढं सोपं नव्हतं. दत्त जयंती, श्रीमाता संस्था, विश्वकर्मा संस्था यातनं पैसे काढायचं, वर्षाचं एकदमच काढायचं एकदा आणि त्याच्यावर दत्त जयंती करायची. आणि मग काय येऊ दे न येऊ दे, आपलं गेलं वर्षभर आपण फेडत राहायचं. पण महाराजांच्या कार्यक्रमात कुठं व्यत्यय येऊन द्यायचा नाही, एवढ्या गोष्टी सांभाळल्या होत्या. आणि देवाने ते बघितलं. आणि ह्या परिस्थिती बघत असताना आज हळूहळू हळू त्यांनी कसं काढलं हे मला सुद्धा कळलं नाही. आज आपण बघतोय मोराळात अष्टमहासिद्धी किंवा अष्टलक्ष्मी इथं कार्य करते, त्या अन्नदान आपण बघतोय, लाखाची माणसं एवढी, ती लोकसंख्या एवढी, तिथं कुठलीही कमतरता येत नाही. राहिला पैशाचा विषय, जसं जसं आपल्याला कृपा होतेल्या, जसं जसं भगवंत आपल्याला बी दिलं की आपली बुद्धी बदलू शकत्या. महाराजांनी कालच्याच आज्ञेत सांगितलं, क्रोध, मोह, माया, ही मोह मोठा असतो या, आणि ह्या मोहाला आवरण्यासाठी जसं लागेल तसं चाललं पाहिजे. एकदम जर लोट आला तर त्या लोटात आपण वाहून जाणारी प्रवृत्ती आपली माणसाची मानसिकता बदलते. पैसा जेवढा लागेल तेवढाच पाहिजे. लई पैसा आला की माणसाची प्रवृत्ती आणि नियत बदलते आणि अध्यात्मातनं दूर जातो माणूस. म्हणून मी पहिल्यापासून सांगतोय, मला संपत्तीची गरज नाही, मला परमेश्वरी कार्य. आणि शिवदत्त महाराजांनी अंशानं अवतार घेतला. त्या आज्ञा कधीची 2015, त्यानंतर लग्न आणि त्यानंतर शिवदत्तचा जन्म, देवाने नाव ठेवलं. आज देव आमच्या मांडीवर बसला. आज पैसा पैसा पैसा, आज आपलं मंदिर बांधायचं आहे. एवढं मंदिर बांधत असताना कुठलं देवस्थान असं आहे सांगा की कुठल्याही राजकीय क्षेत्रातल्या पुढाऱ्यांचं पैसे घ्यायचं नाही, ते मांसाहार मद्यपानातलं पैसे नको आहे की का, काहीतरी पावर आहे.
का तर सगळ्यांना माहीत आहे की मागं मी म्हणत होतो की महाराजांच्या कृपेने इथं नागराज यावा, आणि त्यावेळी महाराजांनी सांगितले की चमत्कारानं गर्दी होईल, देवत्वाच्या प्रचितीनं भक्तिमार्ग वाढेल, त्यामुळं आम्ही गबसलो, चमत्कार आम्हाला करायचा नाही. हा चमत्कार म्हणजे नाग येऊ दे म्हटलं आणि जर नाग आला तर तिथं उभा राहायला ट्रॅफिक लागत, एवढ्या गोष्टी होत्या. दर गुरुवारी नाग यायची व्यवस्था होत्या आणि ती गोष्ट महाराजांनी थांबवलं. पण पुन्हा आज्ञा दिली की इथं चमत्काराचं सुद्धा कार्य घडल. ते 2-4 वर्षानंतर आज्ञा दिल्यानंतर मी माझा प्रश्न विचारला, महाराज म्हणलं मी इथं लोकांना नाग येईल नाग येईल सांगत होतो, त्याचं काय झालं? याचं गूढ या आज्ञेत लपलं आहे म्हणून सांगितलं. म्हणजे ते सुद्धा चमत्कार आपल्यात होणार आहे. आणि आम्हाला ह्या दोन गोष्टीवर मी अवलंबून राहणार आहे. मी पहिल्यापासून सांगतो की जगाची पर्वा कधीही मी करत नाही. फक्त आपल्या सेवेकरांनी एवढ्या आमच्या परीक्षा झाल्या त्या आपल्या बी होत असते त्या अडचणी. आज जे होतंय बाबा व्हायचं काम ते 6-6 महिने वर्ष वर्ष लांबतंय, ते पूर्वसंचित असतंय, आपलं पूर्वभोग असते ती. आणि काय कालावधी फक्त आपण रस्ता चालल्यानंतर गाव हे आपलं 100% येणार. फक्त आपलं स्पीड कमी जास्त किंवा रस्ता बी चुकू शकतोय, त्यातनं बरोबर आपण जाणं कर्तव्य आहे. म्हणून परमेश्वर तुम्हाला प्राप्त करून दिली ती निश्चय ठेवा, 100% गोष्टी घडते त्या. आज एवढं 10-15 कोटीचं काम असून डगमगलेलो आहे का? सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवलाय आणि त्या पद्धतीत महाराजांच्या कृपेनं सगळं कार्य चाललंय. आपल्याला कुठलीही कमतरता मोराळ क्षेत्रात महाराजांनी कमी करून. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की ही मोराळ क्षेत्र महाराजांनी मला एकदा सांगितलंय, सगळं मी ह्या ठिकाणचं बघतोय, तू कुठलीही काळजी करू नको. आणि ते त्यांचं वचन असल्यामुळं मी कधीही या क्षेत्राबद्दल विचार करत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की महाराजांनी स्वतः सांगितलंय सगळं मी बघतो इथलं, म्हणलं तू कुठली काळजी करू नको. आणि एकदा माहीत आहे संतोषना काय मानसिक ताप झाला त्यावेळी शुक्रवारी महाराज आलतं एकदाच, हा डोकं आपटलं की असं का होतंय, एका क्षणात देवाला. आणि पुन्हा वाईट वाटलं, महाराज म्हणलं माझं चुकलं, म्हणलं तुम्ही कुठल्या ह्याच्यात क्षेत्रात असशील आणि तिथनं माझ्यासाठी मूर्खासाठी यावं लागलं, मला क्षमा करा. त्यावेळी एकच तुम्ही लक्षात ठेवा, भगवान स्वतः बोलते, संतोषला विचारले शांत हो शांत हो शांत हो. सगळी दुनिया देवाला म्हणते की शांत हो, पण देव आम्हाला म्हणत होते की शांत हो शांत हो शांत हो. आणि त्यांनी एकदा मला फक्त एक बक्षीस या जगातलं मोठं मिळलंय मला, ती बक्षीस मला शेवटपर्यंत वास आहे. जनता काय म्हणते, दुनिया काय म्हणेल, हे किती बी वाढू दे कार्य, पण मला भगवंतानी एक शाबासकी दिल्या, तू एकीकडं आहे आणि जग एकीकडं आहे. ही जे दिलंय भगवंतानी त्याच्यासाठी लाखो जन्म मी घ्यायला तयार झालेलो आहे. आता ही सेवा मोराळात आहे. मृत्यूनंतर सुद्धा महाराजांना एवढीच विनंती करतोय की तुमच्यात लोटायची सुविधा तेवढी कुठल्याही मंदिरात द्या, ही एवढी मोठी जबाबदारी सुद्धा मला काही गरज नाही का, तर ती सेवा होऊ द्या, सेवेसाठी महत्व आहे. आणि ह्यांचं चरण लाभणं म्हणजे लाखो जन्माचे पुण्य आहे, एवढी सोपी गोष्ट नाही. आणि आपल्याला कुठंतरी पूर्वजन्माचं संचित आहे म्हणून आज आपलं गावात महाराज आले ती आपल्या सगळ्या लोकांना त्याचा लाभ होतोय. आज देव बोलणाऱ्या ठिकाणी या जगात तुम्हाला कुठेही मिळणार नाही, ह्या गोष्टीचा बी आपण अभ्यास केला पाहिजे. आज तुम्ही सगळेजण एवढे आत्मीयतेनं आलायसा, वेळ देऊन जे सहकार्य करतायसा, आज खरोखर ह्याबद्दल जर वाढदिवसाबद्दल तर माझी इच्छा नसत्या का तर आयुष्यातला दिवस आपल्या आध्यात्मिकदृष्ट्या कमी होत असतो. आपण वाढदिवस करतोय, वाढत नसतो. फक्त एवढंच की मी मगाशी बी कालपासून म्हणतोय की महाराज जी ही मान मिळतोय ते तुमच्या चरणापाशी अर्पण, जी दुःख मिळेल ते मी घ्यायला तयार आहे. ही माझी भूमिका असते. मान सन्मान मी आपापल्याला कधीही नसतोय, कधीही बघत जावा. हाही सिम्पल्समध्ये राहणे आणि सिम्पलमध्ये जगणे, का तर हे आज असतंय वैभव, उद्याच्याला नसतंय. ह्या गोष्टीचा बी आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि सगळेजण आत्मीयतेनं राहिलाय त्याबद्दल तुमचं महाराजांच्या पेक्षा बी तुमचा आभार. का तर ही कार्य चालवणारं तुम्ही सगळी भक्त असतायसा, काय जबाबदारी असते त्या प्रत्येक भक्ताने आपली आपली जबाबदारी ओळखली पाहिजे, आपलं कर्तव्य आपण केलं पाहिजे. कुठं बाबा कमी पडतोय आपण, कुठली व्यवस्था नडत असेल काय असेल तर ती बदलाबदली करून आपण जिथे तिथे ॲडजस्टमेंट होणं गरजेचं आहे. काय गोष्टी आपण समजून बी घेतल्या पाहिजे त्या, काय गोष्टी एखाद्या आम्हाला सुद्धा काय काय गोष्टी चुकते त्या सुद्धा आम्हाला सुद्धा काय काय बदल करावं लागते. त्या गोष्टी बी आपण सगळ्यांनी समजून घेऊन त्या छत्रावर सहकार्य ठेवा. आणि आपलं महाराज ही झाली ती हे आता ह्या जन्मातलं म्हणजे ह्या जन्मातलं नाही, पूर्वजन्माचं तुमचं सगळ्यांचं ऋणानुबंध असल्यामुळं महाराजांनी हे आपलं परिवार आणि फॅमिली पॅक बनवलेला आहे. आणि ही मात्र लक्षात ठेवा, पूर्वजन्माचं एका आज्ञेत महाराजांनी सांगितलंय, पूर्वजन्माचं ऋणानुबंध आहे की मी तुम्ही माळे काका हे आमका आणि मोराळ छत्र एवढा आहे लक्षात घ्या. आज पण जात धर्म पंथ कधी बघितलाय का? प्रत्येक समाजाची प्रत्येक जातीची, पण माझ्या घरातल्यापेक्षा चांगली मी समजतो. त्यात कधी कुठला माणूस कुठल्या जातीचा आहे हे आपण कधी विषय काढलेला नाही. आडनावं सुद्धा मला माहीत नाही ती कोणाची, फक्त हे कोण कारवकर काका, हे कोण मिरजाचं खोडे, हे कोण ह्याचं भिलवडीचे असू दे, औदमपूरचे असू दे, कुठले एवढे गावाच्या नावावर आमचा हिशोब आहे, बाकी कुठलीही ओळख आमची नाही. ह्या गोष्टी बी आपण सगळ्यांनी जपल्या पाहिजे. त्या ठीक आहे, जीवनात झालेल्या गोष्टी ही एक पिक्चर होता म्हणायचं, काय म्हणायचं त्याला, टेलर पिक्चर हे तुमच्या जीवनात चांगलं सहकार्य करायसाठी भगवंतांनी बनवलेलं आहे. ही मला दुःख वाटत नाही. झालं फक्त आता एवढंच झालं की ते ह्याला बघायला मिळलं, कुणाला, बारक्या पूजाला. ही एक मोठी बाब. मी कधी गेलेला पाठीमागचा इतिहास बघत नाही. आणि राहिला विषय, आपल्या जीवनात जर सुधारायचं असेल तर तुम्ही करा न करा, मी कुणाला सक्ती करत नाही. की खरोखर ज्यावेळी आपल्याला ठोकर लागते, गेलेला माणूस आपला प्रिय असेल आणि त्या माणसातनं जर आपण बोध घेतला की हे माणूस जाताना काय करून गेला, एवढं कमवलं आपल्यासाठी, एवढा जातला, ह्यानं काय केलं, ह्या गोष्टी आज जी मला जी प्राप्ती झाली ती कारण कोण बनलं ह्याला बी आपण महत्त्व द्यायचं आहे. आज कारण म्हणजे मंडळी बनली, ही जर गेली नसती तर मला एवढं वैराग्य आलं नसतं. आज गुरु मानायचं जे असतं की गुरु जीवनाला टर्न देतो तो गुरु असतो. मग ते असू दे नसू दे मान्यावर ते दीक्षाच दिली पाहिजे, गळ्यात माळच घातली पाहिजे असं काय नाही. तिच्यापासनं माझा बदल झाला म्हणून आज ती गुरुस्थानी मी समजलेलं आहे की बायको विषय होता ज्याला प्रपंचात असताना बायको, आपण आत्तापासून ती गुरु. आता ह्यांच्या परिवारातले ह्यांच्या बहिणी असू दे, त्यांचं बाप असू दे, ते ह्यांचं वडील असू दे, कोणीही सगळे विसरून गेली. ही मायामोहातली माणसं आहे ती, त्यासनी पोरगी गेलेल्याचंच दुःख. पण ती कोण आहे कसे आहे ह्याचं काय बघत नाही. पण मी आज गुरुस्थानी समजतोय. आज मी महाराजांचं नामस्मरण किंवा कुठलंही असताना आज त्याचं नाव घेतो, कुणी बघ ऐकलंय का कधी? त्या गोष्टी बी आपण बघत जावा का तर गुरु मानलेलं असतंय त्याचं भलं ती 11 वेळा नामस्मरण असतं का तर त्याच्यामुळं आपल्या जीवनाला दिशा मिळत असते. आणि हे जोपर्यंत आपल्यातल्या घरातल्यांना सुद्धा बोध येत नाही, हे आपले आहे की आपल्या आपल्या नादात, पण कुठनं बदललं, आपलं क्षेत्र काय झालं, त्या गोष्टी बी मूळ स्थान बदलायचं किंवा ह्याला कारणीभूत कोण झालं तर तिच्यामुळं बदलली. ती जर गेली नसती तर मी कशाला आणि तुम्ही तर कशाला येत आहे, त्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि गुरु ही मान्यावर राहतं, माळ घातली पाहिजे, दीक्षा दिली पाहिजे असे नाही, पण गुरुची तत्व जे असते ती त्यांचं जे काय असतं त्या पद्धतीत चाललं तर गुरु. आज महाराजांनी आजकालची आज्ञा दिली की आपण गुरुपौर्णिमेला आपण वाचू, मोह माया विकार षडविकार त्यातनं बाहेर गेलं पाहिजे आपण, त्यावेळेस कुठंतरी आपण शिष्य म्हणून पात्र होऊ शकतो. ठीक आहे, जवळजवळ सगळ्यांनी सहकार्य केलंय, आलायचा त्याबद्दल आभारी आहे. तुमच्या वाढदिवसाच्या सगळ्यांच्या शुभेच्छा फोनवरनं बी सगळ्यांच्या आले त्या, त्यांना बी शुभेच्छा आपल्या पोचल्या म्हणून निरोप तेवढा द्या. चालतंय, असंच प्रेम राहू द्या.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव. काकांनी एवढं बोलल्यामुळे पुढे काय आपल्याला बोलता येत नाही आणि आपण काय काकांना शुभेच्छा देण्याची आपली एवढी पात्रता पण नाही, कारण किती जरी शुभेच्छा आपण दिल्या तर त्या कमीच आहेत. कारण काकांना जी गोष्ट आवडत नाही ती सेवेकर आपण दरवर्षी करतच असतो आणि इथून पुढे ती आपण करतच राहणार. कारण त्यांनी मागच्या वेळी ती परमिशन आपण घेतलेली आहे, त्यांनी नाही म्हणतात आणि आपण करत राहत आहे. तरी हे थोडक्यात केलेलं आहे काका, कारण गुरुवारी एवढे फोन आले, एवढे सेवेकरांनी सांगितले की 1 तारखेचं नियोजन काय, त्यामुळे जेवढे 200 सेवेकरी आहेत हाय तिथं सगळे थांबलेले आहेत. त्यामुळे गुरुवारी थोडंफार नियोजन केलेलं आहे. संध्याकाळचा कार्यक्रम काय घेतला नाही आहे, काय असेल ते दुपारी सगळा कार्यक्रम घेऊन प्रसाद वगैरे ठेवून.
ते असू द्या, गुरुवारी महाराजांचं सानिध्य भेटू दे, त्यात काय पाहिजे ते करा. तुम्हाला फुलं आलं की असा एनवी करू नका, फक्त एनवी ताप माझ्यासाठी भक्तासने देऊ नका आणि तुम्ही घेऊ नका, ही माझी भूमिका.
तुम्हीच म्हणजे महाराज आहेत की आता आमच्यासाठी. तुम्ही जगासाठी ताप घेतले, एवढ्या सेवेकरी एक दिवस ताप घेतला तर काय होणार?
नाही तसं नसतंय.
तसं नसते असं म्हणणं झालं नाही. अनेकदा तुम्हाला दत्त महाराजांतर्फे, नरसिंह सरस्वती महाराजांतर्फे सर्व सेवेकरी श्री दत्त देवस्थान ट्रस्ट मोराळे, बंडूदादा, शिवदत्त महाराज, तुमचं कुटुंब परिवार व श्री क्षेत्र मोराळे सर्व सेवेकरी भक्तांतर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आणि असाच आपला दत्त महाराजांचा मार्ग साता समुद्रापलीकडे पार जाऊ दे. तुमची जी ख्याती आहे झालेलाच आहे आणि असा मार्ग वाढत राहू दे.
झाला की गेलाय आता, राहिलं नाही.
आणि जेवढे सेवेकरी जेवढे भक्त आहे त्यांचं सर्वांचं आयुष्य तुम्हाला लाभू दे, एवढीच महाराजांच्या चरणी विनंती. अवधूत शिवदत्त महाराज.